नमस्कार मी धनश्री माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत शाबदण्याचे ड्रायफ्रुट्स आणि केशरयुक्त खीर चला सुरू करूया मग आपल्या रेसिपीला आपण आज शाबरुण्याची खीर बनवणार आहोत त्यासाठी ते आपण एक गट शाबरुणा रात्री भिजून ठेवलेला होता तो आता छानपैकी भिजलेला आहे आपण भिजत घेतलेला केशर पण आता छानपैकी भिजलेला आहे रंग पण आता खुलला आहे आपण आता खिरीमध्ये ड्रायफ्रुट्स घालणार आहोत आपण काजूचे पण आता दोन दोन तुकडे करून तुपात तळून घेणार आहोत सगळे पण काजू प्रमाणाचे पिस्तेचे पण असे आपल्याला हे खूप बारीक नाही करायचे असे दोन दोन तीन तीन तुकडे करायचे ते चारोळी आणि मनुके असंच आपण ठेवणार आहे आणि आता हे सगळं आपण तुपात तळून घेणार आहे आपली कढई आता गरम झालेली आहे आपण त्यात घरचा एक चमचा साजूक तूप घालणार आहे आता हे सगळं तळून घेणार आहे आता आपले मस्त टम्प फुगलेले आहेत ते आपण काढून घेणार आहे त्याच तुपामध्ये आपण काजू पण थोडेसे तळून घेणार आहे पण काजू बरोबर पिस्ते पण टाकतोय आणि थोडे चारोळे पण घालणार आहे हे सगळ्या वस्तू तळून घेतल्या की खूप छान असे वास येतो त्याला जास्त नाही तळायचे थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपलं आता तळून झालेलं आपण आता काढून घेणार आहे आपला ड्रायफ्रूट तळून घेतलेला तूप आपण वाटीत काढून घेतलेलं आहे आपण खडईमध्ये दूध गरम करायला ठेवलेलं आहे हे मस्तपैकी उकळले की आपण त्यात शाबणा घालून हलवून घेणार आहे आणि ती खीर छान मस्त शिजवून घेणार आहे आपलं दूध आता उकळलेलं आहे आपण त्यात हा भिजून ठेवणार शाबणा घालणार आहे आणि असं कंटिन्यू हलवत राहायचंय एक पाच ते सात मिनिटात आपलं शाबणा शिजवून तयार होईल मऊ होईल आणि खीर पण मधून मधून हलवायचं म्हणजे खीर खाली चिकटणार नाही जेवढा शाबणा छान भिजेल तेवढी खीर मस्त विकेटेल आपल्याला ही खीर घट्ट बनवायची त्यामुळे अजून आपण एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे तुम्हाला हवे तशी तुम्ही घट्ट बनवू शकता एक वाटी चा आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे तुम्ही पण घालू शकता आपली खीर आता शिजलेली आहे आपण त्यात अर्धी वाटी साखर घालणार आहे आणि हा भिजून ठेवलेला केशर घालणार आहे आपण त्यामध्ये तुम्ही पांढरी पण खाऊ शकता खेळी आणि हे तळून ठेवलेले ड्रायफ्रुट्स पण घालणार आपण आणि खिरीला चव येण्यासाठी आपण त्यात अर्धा चमचा वेलगड्याची पावडर घालणार आहे आणि सर्व एकदा एकजीव करून घेणार आहे शाबळेची खीर उपासालाच नाही तर तुम्ही मध्यात केव्हाही बनवून खाऊ शकता आपण एखाद्याला दोन मिनिटच फक्त शिजवून घेणार आहे आपली हे ड्रायफ्रुट्स आणि केशरयुक्त खीर तयार झालेली आहे आपण आता या खीरमध्ये साजूक तूप टाकणार आहे तुम्ही पण खाताना साजूक तूप खातल्याशिवाय खाऊ नका कारण साजूक तूप त्याला चव खूप छान असते माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा लाईक शेअर आणि सब्सक्राइब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद